कचक्या ढेंग्या मित्रांनो, बिग साईज. काय ताकद आहे, डेंजरच. कसला आहे बघा कचक्या मित्रांनो, कचक्या.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर. एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे वाजले 9:30 आणि आपण आलो आता चिंबोडी खणायला खाडीमध्ये. हे बघा, समोर दिसतंय पूर्ण काटेरी मित्रांनो, आणि त्याच्यामधून आता आपण चिंबोडी खणून काढणार आहेत. चला जाऊन बघू आता किती भेटतात. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला आता भेटू आपण चिंबोडी खणताने. चला आता बिला शोधू पहिला. आणि ऊन पण भरपूर झालाय. चला आता बघू काय भेटतात चिंबोडी. काही ते बिल दिसते चांगला, पण पाऊट नाही, चिंबोडा निघून गेलाय. चला आता बघतो आपण बिला. तर अजून अर्धा एक तास झाला तरी आपल्याला एक पण बिल मिळाला नाही. आणि आपण आलो पण एकदम काटरीमध्ये, दिसत पण असेल तुम्हाला. आणि चिंबोडा कुठं आहे बघा, कसा बसलाय. एकच नंबर, कसला साईज पण आहे कडक, बिग साईज, एकच नंबर. कसला आहे बघा कचक्या. कसला कुर्ला मित्रांनो, बिग साईज. जाऊ नकोस. पहिलीच बोनी मित्रांनो आणि कुर्ला. कसला हाय साईज, बिग साईज. पहिलीच बोनी आपली आणि ढेंग्या. चला लगेचच बांधून घेऊ आणि पुढं बघू. मस्त बिल मिळाला आहे, चांगला आवाज देते. बघ डांगाला कुर्ली मित्रांनो, कुर्ली. दुसरा पण डांगा आला.
मुलं आहेत त्याच्यामुळं काय समजत नाही बिल. मुला भरपूरच आहेत. कशी बसले बघा साईडला एकदम. हात जाते का बघूया. हात जाणार नाही. हात नाही जात. हात गेला असता ना पटकन आली असती. बघूया आता. लागली हाताला, लागली. कडकच. कसली कुर्ली बघा मित्रांनो, साईज आहे बघा, बिग साईज, एकच नंबर. साईजच मित्रांनो समजेल कसली आहे बघा. आपला दुसरी कुर्ली मित्रांनो, पहिला ढेंग्या मिळाला, दुसरी कुर्ली बघा कसली आहे. चला पिशवी, चला मस्त बिल मिळाला एक, बघूया चला आता काय. एकच नंबर, मस्त भारी बिल आहे. चला आता पाऊट बीट आहे मस्त, पाणी पण आहे बिला. कुर्ला काय आवाज बघ येतोय. आला. आला आला, टाकते धरते, मुलाला धरते. कचक्या कचक्या मित्रांनो, आवाज बघा येते, मुलाला अडकते तो. अडकते, मुलाला अडकलाय. आला रे आला, एकच नंबर. कसला कचक्या ढेंग्या मित्रांनो, बिग साईज. काय ताकद आहे, डेंजरच. कसला आहे बघा कचक्या मित्रांनो, कचक्या.
एकच नंबर बघा, बिग साईज, लाल भडक आणि मित्रांनो माल कडक, कचक्या ढेंग्या. चला मित्रांनो, आपल्याला मस्त बिग साईज ढेंग्या मिळाला, कडकच. चला जाऊन पुढं बघू अजून किती भेटतात. आपली दोन ढेंगे आणि एक कुर्ली, ही तीन झाली चिंबोडी. आणि आपण आलोय बघा कुठे, एकदम काटरेमध्ये आहेत. आणि आजची चिंबोडी टाइम पण नाही गेला, पटकन निघाली. चला जाऊ, व्हिडिओचा आनंद घेत राहा. ती माती काढले बघा, पूर्ण बाहेर काढले. बिल पण मस्त साईज आहे. चला आता बघू. मस्त बिल आहे. चला, आकडा ते टाकून बघूया, चिमोडा लागते काय. हाय हाय, बघा, बसला एकदम चांगली साईज आहे. डांगात समजते बघा, ढेंग्या मित्रांनो आहे, मीडियम साईज. कुठं बसते बघा. दुसरा पण डांगा आला बघा, दोन्ही डांगा आले. आता आपण हात घालून बघू. एकच नंबर हा बघा ढेंग्या, चांगली साईज. आणि ढेंग्याची शिंगडं पण बघा मित्रांनो, एकच नंबर. चला, मस्त मिळाला, बिग साईज. चौथा चिंबोडा आपल्याला मिळाला, चौथा. चला मित्रांनो, आता आपण चाललोय फायनली घरी. चिंबोडी पण मिळाली चार. चला तुम्हाला दाखवतो आता चिंबोडी किती मिळाली ती. साईज पण मिळाले एक नंबर, बिग साईज मिळाले, कडक. चला, तीन ढेंगे, एक कुर्ली चिंबोडी. कसलं ढेंगे बघा कचके, बिग साईज. एकच नंबर आहे. कसलं आहेत बघा मित्रांनो. कुर्ली.
कडक साईज, दोन ढेंगे आणि हा मीडियम साईजचा एक आणि कुर्ली, अशी आपल्याला चार मिळाली. चला पिशवीत टाकून. असले आहेत बघा दोन्ही. चला मित्रांनो, तुम्ही बघितली पण अशीव चिंबोडी किती मिळाली. आपल्याला चिंबोडी मिळाली चार, बिग साईज. चला आता व्हिडिओ इथंच एंड करू. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोली.